Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is Art. तर आज आपण पाहणार आहोत मराठी medium इतिहास इयत्ता सातवी धडा पहिला इतिहासाची साधने, त्याची प्रश्न आणि उत्तरे. तर चला मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, खालील चौकोनात दडलेली ऐतिहासिक साधनांची नावे लिहा. तर उत्तर आहे त्याचा शिलालेख, पोवाडे, दंतकथा, चित्रे, ताम्रपट, लोकगीते, खलिते, तारीख, आज्ञापत्रे, कपडे, श्लोक आणि बखरी. तुम्ही तुमच्या पुस्तकात सुद्धा पाहू शकता प्रश्न. लिहिते वा. एक, स्मारकांमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश असतो? उत्तर, समाधी, कबर, वीरगळ, थडगे, विजयस्तंभ, विजयकमानी इत्यादी बाबींचा समावेश स्मारकांमध्ये होतो. प्रश्न क्रमांक दोन, तवारीख म्हणजे काय? उत्तर, काळाचा निर्देश करणे किंवा घटनाक्रम सांगणे म्हणजे तवारीख होय. चला प्रश्न क्रमांक तीन आहे, इतिहास लेखनात कोणकोणते पैलू महत्त्वाचे असतात? उत्तर, लेखकांची चिकित्सक वृत्ती, त्यांच्या निष्पक्षपातीपणा आणि तटस्थता हे पैलू इतिहास लेखनात लेखकांचे महत्त्वाचे पैलू असतात. प्रश्न क्रमांक तीन, गटातील वेगळा शब्द ओळखा आणि शोधून लिहा. प्रश्न त्याच्यातला प्रश्न क्रमांक एक, भौतिक साधने, लिखित साधने, अलिखित साधने, मौखिक साधने. तर त्याचा उत्तर आहे अलिखित साधने. दोन, स्मारके, नाणी, लेणी, कथा. उत्तर आहे कथा, कारण बाकीचे तीन आहेत ते भौतिक साधने आहेत आणि हे कथा म्हणजे मौखिक साधने होय. प्रश्न क्रमांक तीन, भूजपत्रे, मंदिरे, ग्रंथ, चित्रे. उत्तर आहे मंदिरे. बाकीचे सगळे लिखित साधने आहेत. ओव्या, तवारिखा, कहाण्या, मिथके. उत्तर आहे तवारिखा. प्रश्न क्रमांक चार, संकल्पना स्पष्ट करा. एक, भौतिक साधने. चला उत्तर पाहूया. किल्ले, स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी, ताम्रपट, किल्ले इत्यादी वस्तू किंवा वास्तू, त्यांचे अवशेष यांचा इतिहासाची भौतिक साधने म्हणतात. यांना इतिहासाची भौतिक साधने म्हणतात. भौतिक साधनांमुळे आपल्याला त्या कालखंडाचा बोध होतो, वास्तुकलेची प्रगती समजते, त्या काळातील आर्थिक स्थिती, कलेचा दर्जा, बांधकामाची शैली, लोकांचे राहणीमान इत्यादींची माहिती मिळते.
दुसरा, लिखित साधने. पूर्वीच्या काळातील देवनागरी, अरेबियन, पर्शियन, मोडी आदी लिपींची वळणे, विविध भाषांची रूपे, भूर्जपत्रे, पोथ्या, ग्रंथ, फरमाने, चरित्र, चित्रे यांच्यावरून आपल्याला मध्ययुगातील महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनांची माहिती मिळते. तसेच खाण्यापिण्याचे पदार्थ, लोकजीवन, वेशभूषा, आचारविचार, सणसमारंभ यांचीही माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तीन, मौखिक साधने. उत्तर, लोकपरंपरेत पिढ्यानपिढ्या संक्रमित होत राहिलेल्या जात्यावरील ओव्या, लोकगीते, पोवाडे, कहाण्या, दंतकथा, मिथके इत्यादी कोठेही लेखी स्वरूपात आढळत नाही. अशा प्रकारच्या साधनांना इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. मौखिक साधनांतून आपल्याला लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. प्रश्न क्रमांक पाच, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का? तुमचे मत सांगा. उत्तर, होय, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते. त्याचं कारण आहे, ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करत असताना त्या घटनेशी संबंधित अनेक बाबी विचारात घ्याव्या लागतात. या अभ्यासासाठी ऐतिहासिक साधनांची गरज असते. ही साधने अस्सल असणे गरजेचे असते. लेखकाचा खरे खोटेपणा, त्याचे व्यक्तिगत हितसंबंध, काळ, राजकीय दबाव यांचाही अभ्यास करावा लागतो. केवळ लिखित पुरावा आहे म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवता येणार नाही. त्यावेळचा इतर समकालीन साधनांशी त्या माहितीची सांगड बसणे आवश्यक असते. ऐतिहासिक साधने तपासून घेणे गरजेचे असते. या साधनांची किंवा वस्तूची चिकित्सकपणे पाहणी करावी लागते. याआधी विश्वासार्ह ठरलेल्या गोष्टींची पडताळून घ्यावा लागतं. असे केले नाही तर काढलेले निष्कर्ष चुकीचे ठरू शकतात. म्हणून ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते. प्रश्न क्रमांक सहा, तुमचे मत लिहा. त्यातला प्रश्न क्रमांक एक आहे, शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. उत्तर, दगडावर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हणतात. शिलालेख हे कोरलेले असल्यामुळे त्यावरील मजकुरात कोणताही बदल करता येत नाही. त्यातून भाषा, लिपी, समाजजीवन यांच्यासारख्या बाबी समजायला मदत होते. त्यातील घटना व तारखांच्या उल्लेखांमुळे शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. प्रश्न क्रमांक दोन, मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. उत्तर, जात्यावरील ओव्या, लोकगीते, पोवाडे, कहाण्या, दत्तकथा, दंतकथा, मिथके अशा मौखिक साहित्यात त्या त्या काळातील लोकांची समजुती, विचार, लोकजीवन यांचे प्रतिबिंब पडलेले असते. मौखिक साहित्य हे पाठांतराच्या रूपात एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सुपूर्त केले जाते. या साहित्याच्या अभ्यासामुळे पूर्वीच्या काळातील लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. तर हे होते प्रश्न क्रमांक सहापर्यंतची उत्तरे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ देखील रोज येतील. Thank you so much for watching.